मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हा पदार्थ दिसताच आपल्याला बनवासा वाटणारा आणि खावासा वाटणारा आहे. तर हा कसा बनवणार असेल हा तुम्हालाही प्रश्न पडला असेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक बाऊल घेतला. बाऊलमध्ये आपण मैदा घेणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर या मैद्यासोबतच आपल्याला फ्रेश दही लागणार आहे, म्हणजेच ताजं दही, ते जास्त आंबट नसावं. तर इथे मी पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच दही घेतलेलं आहे आणि छोट्या चम्मचने इथे मी 1 चम्मच बेकिंग पावडर घेतलेला आहे. तर हे बेकिंग पावडर घातल्याच्या नंतर आपल्याला त्याच चम्मचनं थोडंसं चवी चिमूटभर मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं. हा गोडाचा पदार्थ आहे तर चव छान येते म्हणून थोडंसं घालायचं आहे किंचितसं. आणि आपल्याला इथे साजूक तूप लागणार आहे. तर हे तूप मी इथे गरम करून घेणार आहे. तर तूप गरम करून झालेलं आहे, ते आपल्याला मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर तूप गरम आहे म्हणून मी चमच्याच्या साह्याने हे तूप छान असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, मैद्याच्या पिठामध्ये. आणि आता आपल्याला ह्या मैद्याचा पिठाचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्याला इथं सॉफ्ट असा आपल्या इथं गोळा बनतो. तर आपल्याला हा थोडं थोडं पाणी वापरून याचा आपल्याला मौसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा छान असा इथे गोळा मळून झालेला आहे मैद्याच्या पिठाचा. तर आता आपण एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवू झाकून. तर इथे मी गंजामध्ये एक गंज ठेवलेला आहे गॅसवर आणि आपल्याला एक फुल वाटी भरून साखर घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला याचा असा घट्टसर असा एक तारी पाक बनवायचा आहे. तर आता आपल्याला इथं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये चम्मच आपल्याला सतत असा ढवळत राहायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर इथे मी विलायची पूड टाकलेली आहे. तर मी ते पोहे खायच्या चम्मचने 1 चम्मच विलायची पूड टाकून घेतलेली आहे. तर आपल्याला एक तारी चाचणी पाहिजे आहे, त्यासाठी असं बोटाला लावून पाहायचं आहे. तर बघा असा तार जर धरला तर समजायचं की आपली चाचणी परफेक्ट आहे. आणि ही चाचणी अशी घट्टसर होऊ नये म्हणून आपल्याला लिंबू पिळायचा आहे, म्हणजे ती थंड झाल्याच्या नंतर घट्ट होत नाही, पाक जशाच तसा राहतो. त्यासाठी आपण 2 ते 3 थेंब लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपली इथे चाचणी परफेक्ट आहे. तर इथे मी साठा तयार करून घेतलेला आहे. साठा म्हणजेच फक्त मैद्याचं पीठ घ्यायचं आणि तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला इथे साठा रेडी आहे. तर आता आपले 10 मिनटं झालेले आहे. तर आता आपण इथे गोळा काढून घ्यायचा आहे. आपल्याला असं पोळपाट घ्यायचं आणि पोळपाटावर हा कणिक घ्यायची आहे मैद्याची आणि ती हाताच्या साह्याने अशी एकजीव करून घ्यायची आहे, सगळीकडे सारखी करून घ्यायची आहे, म्हणजे आपण जे गोळे बनवणार ते एकसारखे होतात. तर बघा आपल्याला अशी सुरी घ्यायची आहे, सुरीच्या साह्याने असे एकसारखे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे, म्हणजे आपली जी लच्छेदार बालुशाही होणार आहे ती एकसारखी होते, दिसायलाही छान दिसतात एकसारखे झाले की, आणि वेळ पण कमी लागतो, पटकन होतात, फास्ट होतात अशा पद्धतीनं केले तर. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, शीतल रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर शीतल रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन तेही प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी रेसिपी अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. बघा अशा पद्धतीने आपल्या इथे गोळे बनवून तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती फास्ट झाले ना. तर आता आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला जसं आपण पुरी लाटतो त्याच पद्धतीचं आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. तर बघा मैद्यामध्ये असं एकदा फिरवून घ्यायचा हा गोळा आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पुरी एवढंच हे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाती म्हणा पान म्हणा तुम्ही जे काही म्हणत असाल ते. तर बघा अशा पद्धतीचे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही या पदार्थाला काय म्हणतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर बघा आता आपल्याला यावरतून साठा लाटून घ्यायचा आहे. पुरी एवढं आपल्याला लाटून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने साठा लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपल्याला सुरी घ्यायची आहे. तर सुरीच्या साह्याने आपल्याला हे असं कट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा आपल्याला उभ्या आकाराच्या रेषा पाडून घ्यायच्या आहे. फक्त साईडचे टोकं आहे त्या साईडच्या टोकाला जाऊ द्यायचं नाही, फक्त मध्यभागातच आपल्याला अशा उभ्या रेषा पाडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाच रेषा पाडायच्या आहे, जशा व्हिडिओमध्ये दाखवल्या त्याप्रमाणेच. आणि आता आपल्याला ह्याचा रोल बनवायचा आहे. तुम्ही कोणत्याही साईडनं रेषा मारू शकता, पण त्या रेषा अशा एकसारख्या असल्या पाहिजे आणि एकाच साईडनं घ्यायच्या आहेत. तर बघा आता आपल्याला हे दोन्ही हाताच्या साह्याने दोन्ही साईडचे टोकं धरायचे आणि असं गोल गोल फिरवत राहायचं. म्हणजे ते बघा जसं आपण करेले बनवतो ना त्याच पद्धतीचं करेलीची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने पीळ द्यायचा, पीळ दिल्याच्या नंतर मस्त गुलाबाच्या फुलासारखं इथं तयार होते आणि दोन्ही टोकं दाबून घ्यायचं, अशा पद्धतीचं फूल तयार होते. बघा प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथं त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. साठा लावून घ्यायचा, कापून घ्यायचं अशा पद्धतीचं. कापून घेतल्याच्या नंतर दोन्ही हलक्या हातानं घ्यायचं आणि दोन्ही टोकं धरायचे आणि गोल गोल असं करत जायचं, पीळ द्यायचं आणि जे खालचं जे टोक आहे ते खालच्या साईडनं जाऊ द्यायचं आणि वरच्या साईडनं, अशा पद्धतीने इथे मी सर्व बालुशाही बनवून घेतली आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम केल्याच्या नंतर मंद आचेवरच आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं आपल्याला 1-2 मिनटाच्या नंतर आपल्याला इथे झाऱ्या घालायच्या आहे आणि त्याच्यानंतर असं चमच्याच्या साह्याने परत परत करत राहायचं आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हे पदार्थ तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतमधून छान असा क्रिस्पी असा तळून येतो आणि रंगही खूप छान येते. तर तुम्ही पाहू शकता तर किती सुंदर असे आपल्या इथं बनून तयार आहे लच्छेदार बालुशाही. तर बघा खूप छान झालेला आहे हा गोडाचा पदार्थ. तर आज होळी आहे तर मी होळी स्पेशल हा पदार्थ बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे हा पदार्थ. बनवला तर नक्कीच तुमच्या घरचे सुद्धा तुमची तारीफ करतील. तर माझ्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. तर सेम त्याच पद्धतीने मी इथे दुसरीही तुम्हाला इथं तळून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता असंच टाकायचं आहे आणि 1-2 मिनिटाच्या नंतर चमचा घालून त्याला फिरवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपल्या इथं बनवून हा पदार्थ तयार आहे. तर तुम्हाला सर्वजण विचारतील की कशा पद्धतीनं बनवलेला आहे आणि खूपच छान लागतो खायला. तर तुम्ही हा पदार्थ एखाद्या पार्टीला बनवू शकता किंवा तुमच्या मुलांचा बड्डे असेल तेव्हा गोडाचा पदार्थ स्वीट म्हणून काहीतरी द्यायचा असते आपल्याला नाश्त्यासोबत, तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर बघा दिसायलाही किती सुंदर दिसतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. किंवा एखाद्या वेळेस तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर तेव्हासुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. तर हा पदार्थ साधारणतः एखादा आठवडाभर तरी टिकते. तर बघा पाकातून 1-2 ते 3 मिनिटाच्या नंतर असं झाऱ्यावर काढून घ्यायचं, म्हणजे जो पाक आहे तो पाकसुद्धा आपला परत पातेल्यामध्ये पडतो. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं आपल्या इथे पाकामध्ये सुद्धा आपल्या इथे लच्छेदार बालुशाही बनून तयार आहे. किती सुंदर झालेली आहे ना, पदार्थ दिसताच तोंडात टाकावासा वाटणारा आहे. तर अशाच पद्धतीने दुसरंही आपण इथे बनवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता साईडला इथे मी तळायला ठेवलेलं होतं, तर त्यासुद्धा इथे आपल्या इथं बनवून तयार आहे. तर किती सुंदर रंग आलेला आहे, किती लच्छेदार झालेले आहे, किती सुंदर अशा कळ्या आलेल्या आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर हा पदार्थ तुम्ही बनवलात तर तुम्हाला सर्वजण विचारतील हा कसा बनवला आणि कशा पद्धतीचा. तर बघा किती सुंदर दिसत आहे, खूपच छान दिसत आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा.